नमस्कार सर्वांना सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आता आपल्याला तिळगुळाची रेसिपी बनवायची आहे. तिळगुळाचे म्हणजे tilache ladu ची रेसिपी आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो तीळ, अर्धा किलो चक्कीचा चिक्कीचं गूळ, अर्धा दोन वाट्या सुकं खोबरं, पाव किलो चण्याची डाळ, पाव किलो शेंगदाणे. तर सर्वात प्रथम मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती. तर आता या कढईमध्ये अर्धा किलो तीळ टाकून चांगले खरपूस होईपर्यंत छान असे भाजून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चापणा आणि सफेदपणा निघून जावा आणि खाताना पण असा क्रंचीनेस वाटावा. तर आता आपले हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. तर आता ह्या हे आपण तीळ बाजूला काढून याच कढईमध्ये आपण जी पाव किलो चण्याची डाळ भाजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे ती डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. जास्त ती डाळ आपल्याला करपवायची नाही. तर इथे मी पाव किलो चण्याची डाळ टाकलेली आहे आणि ही डाळ चांगली कलर शेडमध्ये थोडंसा ऑरेंजपणा येईपर्यंतच भाजायची आहे, जास्त भाजायची नाही. त्याच्यानंतर मी इथे अर्धा किलो नाही पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून त्याचे साळ काढून त्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. तेही मी परत एकदा गरम करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी सुक दोन वाट्या सुकं खोबरं चांगलं खिसून घेतलं होतं, तेही याच्यामध्ये थोडंसं त्याचा जो नरमपणा आहे तो निघण्यासाठी फक्त असा स्लो मंद आचेवरती परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही याच कढईमध्ये मी त्या त्याच्यानंतर चिक्कीचा गूळ आहे ना तो तो मी बारीक करून घेतलेला आहे. आणि हे असे खूप सगळं मिक्स करून झाल्यावर आपल्याला एका परातीमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवतच आहे तसं पण. तीळ हे आपल्याला पौष्टिक असतं आणि तिळामुळे आपल्याला शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि मकर संक्रांतीमध्ये तिळाचं खूपच महत्त्व आहे. आता हे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी एका परातीमध्ये मस्त असं सामान काढून घेतलेलं आहे. तर हे तीळ आहे, चण्याची डाळ, शेंगदाणे आणि सुकं खोबरं आहे. तर एका साईडला मी आता कढई गरम करत ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे जास्तीत जास्त तीन ते चार चमचे तूप टाकलेलं आहे. आणि हे तूप छान गरम झालं की यामध्ये मी चिक्कीचं जे गूळ भेटतं ते टाकून घेणार आहे आणि ते चांगलं मेल्ट करून घेणार आहेत. काही जण ऑरेंजच ठेवतात, तुमच्यावर कशी तुम्हाला गुळाची कन्सिस्टन्सी गुळाचा कलर पाहिजे त्याच्यावर तुम्ही ते मिश्रित करू शकता. तर मी मला जसा पाहिजे तसा मी मिश्रित करते. तर मी इथे गॅसवर गूळ वितळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण जे सारण केलेलं आहे, खोबरं, तीळ, चण्याची डाळ, हे सारण आपण एकजीव करून घेऊया. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे सगळं सामान मिक्स करताना एकत्र मिळलं जाईल, कारण की परत ते गुळात गेल्यावर गरम होईल. आणि हे लाडू गरम गरमच मळावे लागतात, थंड झाल्यावर ते वळत वळले जात नाही, त्यामुळे हे गरम गरमच मळावे लागतात. तर आता आपण गॅसवर जो गूळ ठेवला होता मेल्ट करायला, तो आपला छान असा छान प्रकारे मेल्ट होत आलेला आहे. मी तुम्हाला दाखवतेच. तर तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही तो क कलरवर तुम्ही अजून त्याला हे करू शकता. तर मी मला हा कलर पाहिजे होता, ह्याच्याने लाडूचा कलर पण वेगळा येतो, दिसायला पण छान दिसतो. तर मी हा ब्राऊन कलर होईपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. तर गूळ आपला छान पाक तयार झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता जो आपण सारण केलेला आहे ना, तो सगळं सारण मी याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मला अजून ब्राऊन कलर पाहिजे, त्याच्या त्याच्याने कसं दिसायला लाडू ब्राऊन दिसतात. तर आता ह्याच्यामध्ये मी जे आपण सारण केलेलं आहे ना, ते मिक्स केलेलं सारण सगळं ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे. मा प्रमाण लक्षात ठेवा, अर्धा किलो तिलाला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, ते पण चिक्कीचं गूळ घेतलेलं आहे. आता हे मिश्रण सगळं मी एकत्रच याच्यात टाकून छान असं मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर हे लाडू आपल्याला गरम गरमच वळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता गूळ गूळ हे पातळ असल्याकारणाने, नरम असल्याकारणाने मिश्रण लगेच हे मिक्स झालं जातं. आणि गॅस ही मीडियम ठेवायची मिक्स करताना, कारण की जर जर फास्ट ठेवली तर ते खाली गूळ करपू शकतं आपलं. हे बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. तसंच हे छान मिक्सर मिश्रण झाल्यानंतर जेव्हा आपण लाडू वळायला घेऊ तेव्हा याच्यामध्ये मी जायफळ आणि हे टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण लाडू वळायला घेऊया. तर याच्यामध्ये मी आता सर्वात प्रथम तुम्ही बघू शकता मी याच्यात सर्वात प्रथम आता वेलची आणि जायफळ टाकलेली आहे. जवळजवळ एक ते दोन चम्मच टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मी तूप घेतलेलं आहे, जेणेकरून माझ्या हाताला चटका बसू नये. तर मी इथे फक्त स्टार्टिंगला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे हाताला. आणि हे बघा, गरम गरमच हातावर घेत आहे, चटका बसत आहे. आणि गरम गरमच जेवढे तुम्ही गरम गरम वळाल तेवढे लाडू पटापट वळले जाणार. आणि असा आपला हा तिलगुल रेडी रेडी आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या लाईक माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हा आपला असा गोड असा सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. तर चला आता आपण असेच सर्व प्रकारे सर्व लाडू तयार करून घेऊया.
आणि सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातला पहिला सण आपला सगळ्यांनाच आनंदित जावा ही जावा हीच. तर असेच सगळे मी गरम गरम लाडू ओळून घेत आहे. चटके बसतात, पण मात्र हे लाडू बनवताना मज्जा पण खूप येते. हे लाडू फटाफट ओळ ओवळायला लागतात आणि लगेच थंड होतात. थंड झाल्यावर ते लगेच कडक होतात. तर बघू शकता आपले असे प्रकारे छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मस्त खा, स्वस्त राहा. तिलगुल घ्या, गोड गोड बोला. आमचे तिल सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तिलगुल घ्या, गोड गोड बोला. आणि हा या तिलावर नंतर मी खसखस पण लावली आहे.